गीता अध्याय सतरावा श्लोक दुसरा. श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. श्री भगवानुवाच, श्री दीर्घ आहे. त्रिविधा भवति श्रद्धा, भवती मधल्या तीवर आघात, श्रद्धा मधल्या श्रवर पण आघात, देहिनाम अनुस्वाराचा म, सा स्वभावजा, त्रिविधा भवति श्रद्धा देहिनाम सा स्वभावजा. सात्विकी की दीर्घ, राजसी सी दीर्घ, चैव तामसी पुन्हा सी दीर्घ, चेतितां शृणु तावरच्या अनुस्वाराचा म. श्री भगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा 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 त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा. सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. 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 श्रीभगवानुवाच त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. संधीविग्रह. त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी च एव तामसी च इति ताम शृणु. श्री भगवान म्हणजे भगवंत, उवाच म्हणजे बोलले किंवा भगवंतांनी सांगितलं, त्रिविधा म्हणजे तीन प्रकारच्या. हा सामासिक शब्द आहे, त्याची फोड अशी आहे, तिस्रः विधाः यस्याः सा. बहुव्रीही समास आहे. भवती म्हणजे असते, श्रद्धा म्हणजे श्रद्धा, देहिनाम म्हणजे देहधारी माणसाची, सा म्हणजे ती, स्वभावजा म्हणजे स्वभावतः किंवा उत्पन्न झाल्यापासून. स्वभावजा हा सामासिक शब्द आहे. स्वभावात जायते इति स्वभावजा. उपपद तत्पुरुष समास होतो. सात्विकी म्हणजे सात्विक, राजसी म्हणजे राजस, च म्हणजे आणि, एव म्हणजे च, तामसी म्हणजे तामस, च म्हणजे आणि, इति म्हणजे अशा प्रकारे, ताम म्हणजे तिला, शृणु म्हणजे तू ऐक. अन्वय, देहिनां सा स्वभावजा श्रद्धा सात्विकी च राजसी च तामसी इति त्रिविधा एव भवति. ताम मत्तः शृणु. माणसाची ती स्वभावतः उत्पन्न झालेली श्रद्धा सात्विक आणि राजस तसेच तामस अशी तीन प्रकारचीच असते. ती तू माझ्याकडून ऐक. पहिल्या श्लोकामध्ये अर्जुनाने जो प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर आता भगवंतांनी द्यायला सुरुवात केली आहे. भगवंताला अर्जुनाने विचारलं की शास्त्रविधीला सोडून किंवा शास्त्राचं ज्ञान नसल्यामुळे शास्त्रविधी न पाळता परंतु श्रद्धेने जे पूजन करतात त्यांची श्रद्धा कशी असते, सात्विक असते, राजस असते का तामस असते, असा कृष्णाला अर्जुनाने प्रश्न विचारला होता. आता भगवंत त्या प्रश्नाचं उत्तर ह्या श्लोकापासून द्यायला सुरुवात करतात. भगवंत म्हणतात की जन्मतः, जन्माबरोबर तुम्ही जी श्रद्धा घेऊन जन्माला आलेले असतात त्या श्रद्धासुद्धा तीन प्रकारच्या असतात. कुणीच असा नाही की जो श्रद्धारहित आहे. फक्त पूर्वजन्मामध्ये तुमच्या मनावर, तुमच्या बुद्धीवर जे संस्कार झालेले असतात त्या संस्कारानुसार जन्मतः माणूस सात्विक असतो, राजस असतो किंवा तामस असतो. आपल्याला लहान मुलांच्या बाबतीत सुद्धा हे बघायला मिळतं. काही मुलं खरंच गुणी असतात, शांत असतात, दिलेला अभ्यास चांगल्या प्रकारे करतात, सांगितलेलं ऐकतात.
अशी ही मुलं ही सात्विक स्वभावाची म्हटली जातात, कारण अजून त्यांना ह्या जन्मातले संस्कार मिळालेले नाहीत, तरीसुद्धा उपजतच असलेल्या सात्विक संस्कारांमुळे किंवा सात्विक श्रद्धेमुळे ती मुलं अशी चांगली वागत असतात. तर काही मुलं आपण बघतो की अत्यंत खोड्याळ असतात, लहानपणापासून त्यांचे खूप उपद्व्याप चालू असतात. कुठे उड्याच मारतील, कुठे कुणाला तरी काहीतरी धक्काच देऊन येतील, कुठे भिंतीवर चित्रच काढत बसतील. अशी ही जी मुलं आहेत, उद्योगी मुलं, जन्मतः उद्योगी मुलं जी असतात त्यांचा स्वभाव कसा असतो तर राजस असतो. रजोगुणाचं द्योतक काय आहे तर चंचलता आणि सतत खटपटी करत राहायचं हे रजोगुणाचं द्योतक आहे. आणि म्हणून अशा उद्योगी मुलांची जन्मतः श्रद्धा ही राजसी असते. तर काही मुलं मात्र अगदी लहानपणापासनं माऱ्यामाऱ्या करतील, कुणाचं तरी काहीतरी वस्तू उचलूनच घेऊन येतील, कुणाला तरी हळूच फटका मारून निघून येतील, अशी जी उपद्व्यापी, अनेक व्याप करणारी, दुसऱ्याला त्रास देणारी अशी ही जी मुलं असतात ती जन्मतःच तमोगुणी स्वभाव घेऊन आलेले असतात. अर्थातच त्यांची स्वभावजा श्रद्धा काय असते तर तामसी असते. अशा प्रकारे भगवंत सांगतात या श्लोकामध्ये की तीन प्रकारच्या श्रद्धा उत्पन्न होतानाच घेऊन मनुष्य येत असतो. जरी तीन प्रकार सांगितले असले तरी पूर्णपणे एकाच गुणाने युक्त असा मनुष्य नसतो. त्याच्यामध्ये तीनही गुण कमी जास्त प्रमाणात असतात, पण ज्याच्यामध्ये जो गुण जास्त आहे त्या स्वभावाचा तो म्हटला जातो. म्हणूनच गुणानुसार श्रद्धा सुद्धा सात्विक, राजस आणि तामस अशा तीन प्रकारच्या म्हटल्या गेलेल्या आहेत. आता सात्विक श्रद्धा जन्मतः कुणाकडे आहे हे कसं ओळखावं, तर ज्यांना जन्मतः देवाची आवड असते किंवा काहीतरी छान छान देवांची स्तोत्र म्हणायला आवडतात, देवाला नमस्कार करायला आवडतो, अशा प्रकारची श्रद्धा ही सात्विक श्रद्धा झाली. तर जन्मतः किंवा लहानपणापासून जे अतिशय उपद्व्यापी असतात, आपण मागेच बघितलं, त्या मुलांची श्रद्धा राजस श्रद्धा आहे. आणि जे दुष्टकर्म करण्यामध्ये बालपणापासून गुंतलेले असतात अशांची श्रद्धा तामसी श्रद्धा आहे असं समजावं. आपण ही सत्व रजतम हे तीन गुण मागच्या जन्मातल्या संस्कारांसह पुढच्या जन्मामध्ये घेऊन आलेलो असतो. म्हणून श्रद्धा नाही असा कोणीही मनुष्य नसतो. फक्त श्रद्धा प्रत्येकाची वेगवेगळी असते, सात्विक असते, राजस असते किंवा तामस असते. आता पुढच्या तीन श्लोकांमध्ये भगवंतानी सात्विक श्रद्धे श्रद्धावान लोक कशी असतात, राजस श्रद्धावान लोक कशी असतात आणि तामस श्रद्धा असलेले लोक काय करतात याबद्दल सांगितलेलं आहे. तो भाग आपण नंतर बघूया. आजचा श्लोक म्हणूया आणि थांबूया. त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. हरि ओम तत्सत.